आज आपण पाहणार आहोत भागाकाराची सोपी पद्धत. भागाकार म्हणजे भाग करणं आणि भाग करत असताना आपण मोठी संख्या आली की गोंधळून जातो. तर ही जी पद्धत आहे या पद्धतीने आपल्याला सहज भागाकार करता येऊ शकतो. बघा, एक संख्या मी या ठिकाणी देते. पल्लवी, बाजूला संख्या काय आहे?
423.
423. शाबास. या संख्येला आपण भाग देऊया 3ने. या संख्येला आपण 3ने भाग देऊया. मग 423ला 3ने भाग देत असताना सर्वप्रथम आपण असा एक चार्ट आखून घेऊया. ही 423 ही संख्या मी या चार्टमध्ये बघा, या चारच्या कप्प्यामध्ये आपण चार काड्या पहिल्यांदा काढून घेऊया. आता या चार काड्या आपल्या भाग द्यायची संख्या आहे 3, मग 3 काड्याचा आपण काय करूया, एक बंडल बांधूया. 1 2 3. आपल्याकडे किती काड्या शिल्लक राहिल्या?
1.
एक. राहिलेली ही शिल्लकची काडी जी आहे त्याला एक शिल्लक राहिली म्हणून हा एक इथं मांडायचा. पुढच्या संख्येला दशक स्थानामध्ये तो एक जेवढ्या जेवढ्या काड्या शिल्लक राहिल्या, जेवढ्या काड्या शिल्लक राहिल्या त्याच काड्या मोजायच्या आणि तेवढी संख्या आपण दशक स्थानामध्ये लिहायची. आता इथं कुठली संख्या तयार झाली आहे?
12.
आता 12 संख्या तयार झाली, मी इथं काड्या काढणार 12. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. किती काड्या काढल्या?
12.
आता मला बंडल किती किती काड्यांचं बांधावं लागेल?
3.
तीन तीनचं. बघा, 1 2 3, या तीनचं एक बंडल बांधलं. 1 2 3, या तीनचं दुसरं बंडल बांधलं. 1 2 3, या तीनचं तिसरं बंडल बांधलं. 1 2 3, या तीनचं एक दुसरं बंडल बांधलं. मग बघा, आता शिल्लक राहिल्या काय काड्या?
नाही.
नाही, शिल्लक नाही राहिल्या म्हणून आपण पुढे संख्या घेणार नाही काय. आता आता पुढच्या कप्प्यामध्ये किती संख्या आहे?
3.
मग बघा, इथं 3 काड्या, 1 2 3, या तीनचं एक बंडल बांधू आपण. आता संख्या मोजायची आहे ती एकूण किती बंडल तयार झाले. बघा, चारच्या कप्प्यात किती बंडल तयार झाले?
1.
1. या 12च्या कप्प्यामध्ये?
4.
4. आणि 3च्या कप्प्यामध्ये?
1.
हे झालं आपलं या गणिताचं उत्तर. किती?
41.
141. समजलं?
हो.